प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 1 टप्पा 2 सन 2024_2025 वर्षातील घरकुल मंजूर लाभार्थ्यांना आदेश वाटप करण्यात आले. भाजपा शहादा तळोदा विधानसभा क्षेत्र प्रमुख कैलास भाऊ चौधरी यांच्या उपस्थितीत व सरपंच सौ मंदाताई कांतीलाल पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. त्यात उपस्थितांमध्ये राष्ट्रीय वन हक्क संरक्षण समितीचे जिल्हा सदस्य श्री कांतीलाल पाडवी, पंचायत समितीचे जेई श्रीमती स्मिता संतांची व विलास पाडवी, ग्रामपंचायत सदस्य व लाभार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ग्रामसेविका श्रीमती पूनम पाटील व सुगंध अशोक नाईक पदाधिकारी उपस्थित होते.
पैकी 10 लाख लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचं घर बांधण्यासाठी मदतीच्या पहिल्या हप्त्याचं वितरणही झालं. या ऐतिहासिक सोहळ्याचे खऱ्या अर्थाने उपस्थित झालेले आपले देशाचे, पुन्हा एकदा मी सांगेन, कणखर आणि डॅशिंग गृहमंत्री अमित शहा साहेबांचं या पुण्यनगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे या योजनेतून हक्काच्या घरांचं स्वप्न साकार होणार आहे. अमित भाई इस देश के होम मिनिस्टर है और उनके माध्यम से लाखों परिवारों के स्वीट होम का सपना भी साकार हो रहा है. और घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हा खरं म्हणजे हा दुग्ध शर्करा योग आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि अमितभाई या दोघांनाही मनापासून मी.